नमस्कार, Mi Sushma तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी मसाले भाताची रेसिपी घेऊन आले आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, ट्राय करू शकता नक्कीच. रे व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर, रेसिपी आवडल्यानंतर. तर याआधीसुद्धा आपण खूप मसाले भाताची रेसिपीज बघितलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत, पण हा थोडासा वेगळ्या स्टाईलने मसाले भात आहे. चला तर मग पटकन आपण बनवू बनवूया वेळ न घालवता. आणि भात दिसायला सुद्धा कसला भारी दिसतोय तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये तीन चमचे तेल ओतायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यात उभा कट केलेले दोन कांदे आपण याच्यामध्ये टाकायचे, तेलात छानसे परतायचे. त्यानंतर एक टोमॅटो थोडासा मोठा मोठा कट केलेला आहे तो पण याच्यामध्ये ॲड करायचं. त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. त्यानंतर मी हिरवा वाटाणा टाकलेला आहे. तुम्ही मॅपको मटारसुद्धा वापरू शकता. तर मी याच्यात हिरवा वाटाणा वापरलेला आहे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी हळद आहे. धने पावडर टाकायची. त्यानंतर लाल तिखट टाकायचं. लाल तिखट मी एक चमचा वापरलेली आहे. तर हे छानसं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर मग आपण आता याच्यामध्ये तर शेंगदाणे अंदाजेनुसार टाका, कमी जास्त केला तरीसुद्धा चालेल.
मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर मी याच्यात शेंगदाणे वापरलेले आहेत.
त्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये तांदूळ टाकत आहे. तर तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही वापरू शकता. तर तांदूळ ॲड करायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छानसं आता आपण हे मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता पाणी ॲड करणार आहोत. तर तांदळाच्या फक्त थोडंसं वरती पाणी आलं की इनफ करायचं. खूप जास्त पाण्याचा वापर केला तर भात असा एकदम सुटसुटीत होणार नाही. तर त्यासाठी तांदूळ जितका आहे त्याच्यात थोडंसं वरती पाणी आलं की आपण पाणी त्याच्यामध्ये बास करायचं. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. हे पण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर ह्याला मस्त असं बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर मी कोथिंबीरसुद्धा आत्ताच याच्यामध्ये ॲड करत आहे, तुम्ही नंतर केली तरीसुद्धा चालेल. आणि तर याच्यावरती एक झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटात आपला मस्त असा भात शिजून तयार होणार आहे. बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय आपला मस्त असा हा भात शिजून तयार झालेला आहे. तर मसाले भात हा कधी पण गरम असतानाच त्या त्याला आपण थोडंसं हलवून ठेवायचं, जेणेकरून प्रत्यक्षित असं सुटसुटीत आणि एकदम मोकळा भात होईल. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भात कसला भारी झालेला आहे. चला तर मग आपण सर्विंग करूया आणि ह्या भाताचा मस्त असा आस्वाद घेऊया. तर तुम्ही भाताला कलरसुद्धा बघू शकताय किती छान झालेला आहे. या भातामध्ये मी अजिबात वेगळा कोणता मसालासुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा हा भात चवीला एकदम भन्नाट लागणार आहे आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर मग तुम्हाला माझी आजची मसाले भाताची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.